श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत आषाढी एकादशीच्या निमित्तानं भजन गायनाच्या माध्यमातून आनंददायी शनिवार हा उपक्रम साजरा करण्यात आला.
अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना भारतीय रूढी परंपरेची जाणीव व्हावी यासाठी शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार वारी साक्षरतेची अर्थात सर्वांसाठी शिक्षण या कार्यक्रमाअंतर्गत शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य तथा सिद्धेश्वर प्रशालेचे पालक सदस्य प्रभुराज मैंदर्गीकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेत आषाढी एकादशीनिमित्त भजन गायनाच्या माध्यमातून आनंददायी शनिवार हा उपक्रम साजरा करण्यात आला. प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक राजकुमार उंबरजे, पर्यवेक्षक विनोद बिराजदार यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विठ्ठलाच्या वेशभूषेत इयत्ता पाचवीचा विद्यार्थी सुभाष गंधुरे, रुक्मिणी मेघा दिंडोरी आठवी क, संत ओम कोरे, संत ज्ञानेश्वर संस्कार पाटील, संत तुकाराम पृथ्वीराज शिंदे आणि प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी वेशभूषेत उपस्थित राहून विविध अभंग गाऊन तबला, हार्मोनियम, मृदुंग वाजवून सर्वांची मनं वेधली. रिंगण घालून विठू माऊलींचा जयघोष करण्यात आला. भजन गायन आणि तबला वादनात यशवंत सुरवसे, चैतन्य चांगभले, सागर पवार, शरणेश्वर येदूर, वेदांत कांबळे, विराज ढवळे, श्रीरंग येदूर, रघुवीर शेळके, प्रशालेच्या संगणक शिक्षिका ऐश्वर्या पाटील यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र कबाडे, आभार क्रीडा शिक्षक दादासाहेब म्हमाणे, फलकलेखन प्रशांत बिलगुंदी, तर कार्यक्रमाचं नियोजन सहशिक्षिका स्नेहलता सर्जे, सोनाली माळगे, दीपाली पटणे यांनी केलं.